मी आपल्या सर्वांना आमचेतर्फे आणि आमचे पुणे शहर पोलीस दलांतर्फे नवरात्री उत्सवाची हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने श्री नवनाथ पठारेजी, सौ पूजा पठारे आणि त्यांचे पूर्ण टीम जे हे आयोजन केलेली आहे त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. अशा अप्रतिम आयोजन ज्यामध्ये आपण इतके मोठ्या संख्येने पुरुष आणि महिला इथे उपस्थित आहे आणि आपल्याला इतके चांगले महाराज इथे कीर्तनासाठी इथे होते. आता याचे बोलल्यानंतर आम्हाला बोलता येत नाही, कारण इतके सुंदर समाजाला बांधणारे एक एक वाक्यमध्ये एक एक शब्दामध्ये अर्थ असणारे हे महाराजाचे कीर्तन आपल्या सगळ्यांना लाभला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद, त्यांचे अभिनंदन आणि खरा पठारे कुटुंबांचे अभिनंदन. आपण इथे आयोजकांनी आणि महाराजांनी आमच्याबद्दल, पुणे शहर पोलीस दलांबद्दल, खाकी वर्दीबद्दल चांगला शब्द बोलले, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहे. आणि खऱ्या अर्थाने आम्ही पोलीस दलामध्ये जे काही ताकद आहे ते पूर्ण ताकदचे वापर करून प्रामाणिकतेने, पारदर्शकतेने, प्रोफेशनल रीत्याने, मेहनतीने, इमानदारीने लोकांचे अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहेत आणि गुन्हेगाराला पूर्णपणे धडा शिकवण्यासाठी आमचे पूर्ण पुणे शहर पोलीस दल मार्गी आहे.